नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी उपयुक्त असलेला, अत्यंत उपयुक्त असलेला उतारा पाहणार आहोत. उतारा क्रमांक 307 आणि 308. विद्यार्थी मित्रांनो, काठिण्य पातळी, अधिक काठिण्य पातळी असलेले हे उतारे आता आपण पाहणार आहोत. ओके, चला, बरेच विद्यार्थी अजूनही गुड मॉर्निंग करत आहेत. ओके बेटा, चला लावण्या, गुड मॉर्निंग झालेलं आहे सर्वांना. ओके, तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा, धन्यवाद. चला विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या उतारा क्रमांक 307 आणि 308 कडे. चला, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांनी अजूनही आपल्या ग्रुपमध्ये सहभागी झाले नाही, त्यांनी माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले पूर्ण नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवावे, जेणेकरून आपल्याला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम अशा दोन्ही ग्रुपमध्ये सहभागी करून घेता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक 307 पाहूया. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्या मित्रांनो, हे सर्व तुम्हीच करणार आहात, मी फक्त मार्गदर्शकाची भूमिका करणार आहे. प्रश्न तुम्हालाच वाचायचे आहेत. काही विद्यार्थी आणि पालकांचं म्हणणं आहे की सराव होण्यासाठी आणखी वेगळे उतारे द्या. दररोज हे वेगवेगळे उतारे आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाच हे प्रश्न वाचायचे आहेत, तुम्हालाच उतारा वाचायचा आहे आणि उत्तरसुद्धा तुम्हालाच निवडायचं आहे. म्हणजेच एकाच ठिकाणी, याच ठिकाणी तुमचा सराव होणार आहे. चला, ओके. प्रश्न पहिला, कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता कारण? पर्याय ए, तो सिंहाला भीत होता. बी, सिंहाने एक म्हैस मारली होती. सी, त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते आणि डी, सिंह जंगलाचा राजा होता. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, सिंह कोठे राहतो? पर्याय ए जंगलात, बी झाडीत, सी वनात आणि डी गुहेत. विद्यार्थी मित्रांनो, अगदी काळजीपूर्वक प्रश्न वाचायचे आहेत, डोक्यात ठेवायचे आहेत आणि हे प्रश्न वाचल्यानंतर उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. ओके, प्रश्न तिसरा, सिंहाने, आताच कोणी उत्तर देणार नाही. सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली कारण कोल्हा पर्याय ए सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करत होता, बी झाडी मागे लपून बसणार होता, सी टेकडीवर उभा राहणार होता आणि डी सिंहासाठी प्राण्यांची शिकार करणार होता. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, ए शिकारी, बी प्राणी, सी शिकार, डी म्हैस. ओके, पुढचा प्रश्न, सिंह व कोल्ह्याने, एक मिनिट, सिंह व कोल्ह्याने केलेल्या तडजोडीमुळे कोणाला लाभ झाला? पर्याय ए एकट्या सिंहाला, बी एकट्या कोल्ह्याला, सी कोल्हा व सिंह या दोघांना, जंगलातील प्राण्यांना. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. ओके, 5 प्रश्न झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक वाचायचा आहे. मी हा उतारा वाचणार आहे, तुम्ही सुद्धा वाचायचा आहे, तुम्हालाच उतारा हा वाचायचा आहे आणि आता वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला शोधायची आहेत. ओके, चला उतारा वाचा. क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आर्यन नरवाडे बेटा दिसेल सगळं, तुमच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असू शकतो, माझ्याकडे व्यवस्थित आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया उतारा. हिमालयातील एका गुहेत एक सिंह राहत होता. एके दिवशी सकाळी तो शिकारीला निघाला. क्लिअर दिसतंय, काही विद्यार्थी मुद्दामहून असं करतात. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊया. एके दिवशी तो सकाळी तो शिकारीला निघाला. त्याने एक मोठी म्हैस मारली. एक भुकेलेला कोल्हा झाडीमागे लपला होता. ओके, तो सिंहाला भेटण्यासाठी झाडीतून बाहेर आला. कोण बाहेर आला झाडीतून? कोल्हा. कोल्हा म्हणाला, हे राजा, मला तुझा गुलाम कर, मला तुझा सेवक कर, गुलाम कर. रोज तुझे खाणे झाले की उरले सुरले मांस खायला देत जा. ओके, तो काय म्हणाला? उरले सुरले मांस मला खायला देत जा. सिंह म्हणाला, तू शिकारीसाठी प्राणी शोधून काढायला मला मदत केलीस तरच तुला खाण्यासाठी उरली सुरली शिकार देत जाईन. सिंह काय म्हणाला? ठीक आहे, मी तुला उरलं सुरलं मांस देईन, परंतु तू मला शिकारीसाठी प्राणी शोधून द्यायला मदत करशील तरच. ओके. टेकडीवर उभा राहून तू टेहळणी करायची आणि एखादा प्राणी येताना दिसला की तू मला इशारा करायचा, म्हणजे मी सावजावर हल्ला करून त्याला ठार मारीन. ओके. सिंह आणि कोल्ह्याने अशा प्रकारची तडजोड केली. कोणती तडजोड झाली दोघांमध्ये? कोल्ह्याने शिकारीसाठी प्राणी दाखवायचा आणि सिंहाने शिकार केल्यानंतर उरले सुरले मांस कोल्ह्याला खायला द्यायचे. अशा पद्धतीची तडजोड दोघांमध्ये झाली. जेव्हा जेव्हा त्यांना भूक लागे तेव्हा तेव्हा कोल्हा प्राण्यांची वाट पाहत असे. प्राणी दिसताच सिंहाला बोलावत असे. सिंह त्या प्राण्यावर तुटून पडून प्राण्यांना ठार मारत असे आणि अशा पद्धतीने ते त्यांची उपजीविका भागवत असत. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न. प्रश्न पहिला, कोल्हा गुलाम होऊ इच्छित होता कारण. ओके. पर्याय, तो सिंहाला भीत होता. बी, सिंहाने एक म्हैस मारली होती, त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते. आणि डी, सिंह जंगलाचा राजा होता. यश, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, गौरी बेटा चला उत्तर लिहा. ईश्वरी, तेजस्विनी, ओमकार, अरे आराध्या, ओके. कृष्णा सर लोड होत आहे. ओके बेटा, नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो तुमच्याकडे किंवा माझ्याकडे, परंतु अगदी व्यवस्थित चालू आहे. चला ओके, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. प्रश्न संस्कृती व्हेरी गुड बेटा. चला अनुश्री, जान्हवी, प्रज्वल, ओके, श्रीवल्ली, तेजस, चला जान्हवी, संजीवनी, सक्षम. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 3 म्हटलेला आहे, श्राव्या. ओके. चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया आपण. कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता कारण तो सिंहाला भीत होता म्हणून का? नाही. सिंहाने एक म्हैस मारली होती म्हणून कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता का? पहा वाक्य बरोबर दिसतं, परंतु प्रश्न काय विचारला हे खूप महत्वाचं आहे. त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते म्हणून त्याने गुलाम होऊ इच्छित होता का? होय. सिंह जंगलाचा राजा होता म्हणून सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता का कोल्हा? नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर अगदी बरोबर.
प्रश्न दुसरा थोडंसं लवकर लवकर घेऊया. सिंह कोठे राहतो? ए जंगलात, बी झाडीत, सी वनात, डी गुहेत. सोपा प्रश्न आहे परंतु कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. काही विद्यार्थी घाईघाईमध्ये पटकन उत्तर निवडून टाकतात. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर आपल्याला निवडायचे आहे. Sejal, Yash, Shyamal, Tejaswini, Omkar, Prashant, Pranav, Akshay, very good. Tejal, Shravya, Soham, very good बेटा. Anuradha, Sanskriti Dhane, very good. Sanskriti Wani दिसली नाही. अनुष्का, सेजल, चला उज्ज्वल लगन, ओके. चला संस्कृती पण आहे. चला लावण्या, संजीवनी, देवशेटवार. विद्यार्थी मित्रांनो नाव लिहा. श्राव्या, वेदांत, जान्हवी, संस्कृती, ओके, श्राव्या, बऱ्याच ऋषिकेश, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 4 म्हटलेला आहे. काही विद्यार्थी 2 सुद्धा म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो कुशल, ओके, पर्याय क्रमांक 4 म्हणत आहे. चला अंकिता, ऋषिकेश, अतुल्य, श्रीवल्ली, ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांनी 4 म्हटलेलं आहे आणि अगदी ते बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा आहे. सिंह कोठे राहतो? जंगलात तर राहतो हे सत्य आहे, झाडीतही राहतो, वनातही राहतो, परंतु योग्य उत्तर आपलं काय आहे? गुहेत. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला Shreya, Pranav, okay, Yash, okay, Shravani, Dhanashree, Arpita, very good बेटा. चला पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली कारण कोल्हा पर्याय ए सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता, बी झाडीमागे लपून बसणार होता, सी टेकडीवर उभा राहणार होता आणि डी सिंहासाठी प्राण्यांची शिकार करणार होता. योग्य उत्तर निवडायचं आहे. चला प्रज्वल, प्रणव, व्हेरी गुड बेटा. श्रेयश, मागच्या प्रश्नाचं उत्तर दिसतंय. प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर द्यायचं आहे आपल्याला. प्रशांत, प्रणिता, काजल, श्रेयश, ओके, सेजल, अनुराधा, प्रज्वल, तेजल, प्रणव, श्रेया, चला व्हेरी गुड बेटा. लावण्या, काव्या, सोहम, तेजस्विनी, अक्षय, आदित्य, श्राव्या, चला विशाखा, संस्कृती ढाणे, ओके, प्रसाद, श्यामल, चला जाधवर, श्रावणी, दिशांत परगे दिसला नाही, संस्कृती, ओके, वेदांत, श्यामल, चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी सोहम, राजाराम खटाळ, ओके बेटा. चला चला कुशल, संस्कृती, शांभवी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 म्हटलंय, कोणी सी म्हटलेलं आहे. पहा इथंच तुम्ही कन्फ्यूज होता. विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा आहे आणि पर्याय सुद्धा चारही वाचायचे आहेत. सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली कारण, पहा त्यांच्या तडजोडीमध्ये काय होतं? ओके, त्यांची तडजोड का झाली, का कोणत्या गोष्टीवर तडजोड झाली? सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता कोण? कोल्हा. झाडीमागे लपून बसणार होता का? नाही. टेकडीवर उभा राहणार होता, उभा राहून तो नंतर सांगणार होता हे सत्य आहे, परंतु त्यांच्यामध्ये तडजोड कोणती झाली की प्राणी शोधण्यास मदत करणार होता. म्हणून सिंहासाठी प्राण्यांची शिकार करणार होता का तो? नाही, कारण सिंह शिकार करणार होता. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 किंवा 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 किंवा 1 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, उतार्यात आलेला सावज या शब्दाचा अर्थ? पर्याय ए शिकारी, बी प्राणी, सी शिकार आणि डी महेश. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. श्रेयश, अनुराधा पर्याय क्रमांक ओके. चला यश, श्रेयश, प्रशांत, विशाखा, सेजल पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. चला अनुष्का, पार्थ, संजीवनी तुलसी 1 म्हणत आहे. प्रशांत, प्रश्न क्रमांक 4 चे उत्तर द्यायचं आहे. युवराज पर्याय क्रमांक ए. ओके युवराज. चला संस्कृती ढाणे, ओके. ओमकार, श्रीवल्ली, प्रणव, बरेच विद्यार्थी ए म्हणत आहेत, कोणी सी म्हणत आहे. चला बघूया. सोहम सी म्हणत आहे. चला सक्षम C, Indrajit A, okay. Anushka Dalvi 3, Shyamal, Sanskriti okay, Akshay. चला श्यामल, श्राव्या, अतुल्य, अक्षय, अंकिता, व्हेरी गुड बेटा. चला प्रज्वल, सोहम ढगे, ठीक आहे. स्वराली, प्रणव, व्हेरी गुड बेटा. चला बऱ्याच विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हणत आहेत, अक्षय 2 म्हणत आहे, काही विद्यार्थी 1 पण म्हणत आहे, धनश्री 1 म्हणत आहे. चला संजीवनी, ओके, व्हेरी गुड बेटा. संजीवनी कामाळे ना, ओके, पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे, व्हेरी गुड बेटा. संजीवनी तुलसे, तेजस्विनी, ओके, विशाखा, श्राव्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, सावज म्हणजे शिकार, शिकारी नाही. शिकारी म्हणजे शिकार करणारा. कोण आहे? सिंह. सिंह काय करणार होता? प्राण्याची शिकार करणार होता. ओके, परंतु उतार्यात आलेला सावजचा अर्थ विचारलेला आहे आपल्याला. शिकारी नाही होऊ शकणार. ओके, प्राणी पण कोणता प्राणी? शिकार, ज्याची शिकार होणार आहे तो प्राणी असं काही दिलेलं आहे का? नाही. शिकार, ओके, ज्यांची शिकार होणार आहे, ओके, म्हणून महेश नाही. म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पाचवा, शेवटचा प्रश्न या उतार्यातील, सिंह व कोल्ह्याने केलेल्या तडजोडीमुळे कोणाला लाभ झाला?
प्रश्न पाचव्याचे उत्तर निवडायचे आपल्याला. ओके, सलोनी देवशेटवार ना, Prashant, okay, my answer is correct. Okay बेटा, फाळके प्रशांत, व्हेरी गुड. चला, गवारे यश, प्रज्वल, ओके, श्राव्या, अनुराधा, कादंबरी, सोहम, प्रणिता, अक्षय, श्राव्या, पृथ्वीराज, ऋतुजा, अक्षय, व्हेरी गुड बेटा. रुद्र दिसला नाही. सेजल. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी हा क्लास सकाळी 6:30ला ठेवलेला आहे. ओके, आणि म्हणून नियमित क्लास करत जा. चला, सलोनी व्हेरी गुड, अतुल्य, श्रेया, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 3 म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे. कोल्हा व सिंह या दोघांनाही याचा लाभ झालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर अगदी बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, पुढचा उतारा पाहूया आपण. क्रमानुसार हा उतारा क्रमांक 308वा आहे. ओके, चला नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी आता उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. तुम्हीच हे प्रश्न काळजीपूर्वक वाचायचे आहेत. प्रश्न पहिला काय आहे वाचा. मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही? पर्याय ए कागदाचे तुकडे, बी प्लास्टिकच्या पिशव्या, सी रिकाम्या बाटल्या, डी कचरा कुंडी. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर. परिसरातल्या लोकांना आनंद झाला कारण? पर्याय ए बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या, बी बागेतली फुले उमलली होती, सी त्यांना बागेत फिरता येत होते आणि डी मुलांनी स्वतः काम केले. प्रतीक बेटा, किती वेळेस उत्तर लिहिणार आपण? प्रश्नाकडे लक्ष द्या. प्रश्न चौथा, उतार्यात आलेला गोळा केल्या या शब्दाचा अर्थ मिळवल्या, वाहून नेल्या, एकत्र साठवल्या, स्वच्छ केल्या. आणि पाचवा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर, हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय स्वच्छ, दुःख, आनंद, फुल. विद्यार्थी मित्रांनो, या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजी समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचा. ओके, थोडंसं छोटं करतो म्हणजे दिसेल. चला, मी सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. तुम्हालाच हा उतारा वाचायचा आहे, जेणेकरून आपण आता वाचलेल्या प्रश्न उत्तरे तुम्हाला सापडतील कमी वेळात आणि अचूक सापडतील, म्हणून आपण अगोदर प्रश्न वाचले. आता तुम्ही उतारा वाचायचा आहे, मी सुद्धा वाचतो. मुलांनी आणि मुलींनी सात कामाची विभागणी केली. अजयने आणि विजयने आपल्या घरातून 2 मोठ्या टोपल्या आणल्या. इकडे तिकडे पडलेले कागदांचे तुकडे, रिकाम्या बाटल्या आणि प्लास्टिकच्या पिशव्या मुलांनी गोळा केल्या.
ओके, त्याने त्या टोपल्यांमध्ये ठेवल्या आणि जवळच्या कचरा कुंडीत त्या टोपल्या रिकाम्या केल्या. विद्यार्थी मित्रांनो, मी फक्त आता उतारा वाचतोय, आता स्पष्टीकरण इथे देत नाही. प्रश्न तुम्ही उत्तर दिल्यानंतर मग स्पष्टीकरण देऊया. ओके, काही विद्यार्थी मी स्पष्टीकरण देताना लक्ष देत आहेत आणि त्याचबरोबर प्रश्नाचं उत्तर त्यांना सापडत आहे. आणि फक्त उतारा वाचतोय. त्यांना माहीत होते की कचरा कुंडी साफ करण्यासाठी एक कचऱ्याचा ट्रक रोज येत असतो. सकाळच्या वेळेपर्यंत बाग कितीतरी अधिक स्वच्छ, नीटनेटकी दिसू लागली. पुढे त्या दिवसापासून पुढे मुलांनी लक्ष ठेवले की त्यांची बाग स्वच्छ राहील आणि त्यात काही फेकून दिलेल्या वस्तू राहणार नाहीत. ओके, त्यांनी बाग स्वच्छ केलेली आहे. अजयच्या वडिलांनी त्यांना फुलांचे वाफे बनवायला मदत केली. मुलांनी पाळीपाळीने बियाण्याला पाणी घातले. जेव्हा फुले उमलली तेव्हा परिसरातल्या प्रत्येकाला आनंद झाला. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नांची उत्तरे देणार आहात. प्रश्न पहिला, मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही? पर्याय: कागदाचे तुकडे, प्लास्टिकच्या पिशव्या, रिकाम्या बाटल्या, कचरा कुंडी. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हटलेले आहेत. युवराज 4 म्हणत आहे. चला, ओमकार, जान्हवी, यश सर दिसत नाही. ओके, दिसत आहे बेटा, तुमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो. Avishka, Pranav, very good. Shravya, okay. चला, Saksham, Sejal, Omkar, Prithviraj, Janhavi, Aglave, okay. Prasad, Utkarsh, Atulya, Sanskriti, Harshad, very good बेटा. चला, Shravya, Sanskar, Pranav, okay. Tejal, Sharayu, very good. Shravya, Lavanya, okay. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 4 म्हणत आहेत आणि अगदी ते बरोबर आहे. मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही? कागदाचे तुकडे उचलले का? होय. प्लास्टिकच्या पिशव्या उचलल्या का? होय. रिकाम्या बाटल्या उचलल्या का? होय. कचरा कुंडी त्यांनी उचलली नाही, कारण कचरा कुंडीमध्ये त्यांनी कचरा नेऊन टाकला होता. म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, परिसरातल्या लोकांना आनंद झाला कारण ए बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या, बी बागेतली फुले उमलली होती, सी त्यांना बागेत फिरता येत होते आणि डी मुलांनी स्वतः काम केले. अगदी सोपा प्रश्न, परंतु लावण्या 1 2 3 नाही बेटा, असं नाही. चला श्रेया, चला very good. Soham, Anuradha, Sanjeevani, Rutuja, okay. Sanjay, Samay sorry, Indrajit, Pranav आणि Ankita, Shreya very good. Aaradhya, Pranav, Samruddhi, Shravya, Sanchita, okay. Aaradhya. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 4 म्हणत आहेत. काही विद्यार्थी उतार्यांची PDF टाकत जा सर. ओके, चला कुशल व्हेरी गुड बेटा. संस्कृती, श्रीवल्ली, युवराज, ओके, शर्व, युवराज. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. आपण आता जास्तीत जास्त टेस्ट सुद्धा घेणार आहोत. ओके, चला Pranav very good, Yuvraj, Shreya, Sanskriti Satpute very good, Sanskriti Dhane, Atulya. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक काही 2 म्हणत आहेत, काही 4 म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, परिसरातल्या लोकांना आनंद का झाला? बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या म्हणून का? असा उल्लेख उतार्यामध्ये आहे का? नाही. बागेतील फुले जेव्हा उमलली तेव्हाच परिसरातल्या सर्व लोकांना आनंद झाला असा उल्लेख आहे. त्यांना बागेत फिरता येत होते म्हणून त्यांना आनंद झाला असा उल्लेख आहे का? नाही. चला, मुलांनी स्वतः काम केले म्हणून त्यांना आनंद झाला असा उल्लेख नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला प्रश्न तिसरा, मुलांनी टोपल्या आणल्या कारण कचरा कोंडी उचलण्यासाठी, फुले गोळा करण्यासाठी, इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू गोळा करण्यासाठी आणि खत वाहून नेण्यासाठी. प्रश्न चारही पर्याय सारखे वाटतात विद्यार्थी मित्रांनो. काळजीपूर्वक आपल्याला उत्तरे निवडायची आहेत. चला, be a good day, please find the attachment for the, काय लिहिलं बेटा? बाउंड्री. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो लवकर लवकर. आरती व्हेरी गुड बेटा. चला श्राव्या, सायली, ओमकार, आराध्या, श्राव्या, सेजल, संचिता, श्रीवल्ली, माधुरी, अक्षय, उत्कर्ष, ओमकार. चला प्रज्वल, कुशल व्हेरी गुड, संस्कृती, अनुष्का, अनुराधा, श्राव्या, अतुल्य, समय, संस्कृती, संजीवनी, संजीवनी कामाळे. उत्तर आलं का? चला सेजल, संस्कृती वाणी आहे. ओमकार, पहा संस्कृती वाणी अगोदर उत्तर दिसत नव्हतं, आता दिसत आहे तिचे उत्तर. चला मुलांनी टोपल्या आणल्या कारण कचरा कोंडी उचलण्यासाठी टोपली लागते का? नाही. फुले गोळा करण्यासाठी त्यांनी टोपली आणली होती का? नाही. इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू गोळा करण्यासाठी होय, खत वाहून नेण्यासाठी नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर निवडलं त्यांचे अभिनंदन. प्रश्न चौथा, उतार्यात आलेल्या गोळा केल्या या शब्दाचा अर्थ काय? मिळवल्या, वाहून नेल्या, एकत्र साठवल्या, स्वच्छ केल्या. सोपा प्रश्न आहे. असे प्रश्न मुद्दामहून विचारले जातात परीक्षेमध्ये कन्फ्यूज करण्यासाठी. ओके, आणि बरेच विद्यार्थी असे प्रश्न चुकतात. आरती, प्राची, ओके, कृष्णा, समृद्धी, संजीवनी कामाळे पर्याय क्रमांक 3 म्हणते. अर्जुन, सर माझं नाव घ्या. ओके बेटा, तुम्ही फक्त उत्तर लिहा, नाव आणि उत्तर लिहा. Yash very good, Vedant, Prajwal, Rutuja, Samruddhi, Shreya, Akshay very good बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहेत, कोणी 3 म्हणत आहे.
ओके, कृष्णा 1 म्हणत आहे, संजीवनी संस्कृती 3 म्हणत आहे, वेदांत, चला अक्षय प्रसाद, ओके. बऱ्याच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी ते बरोबर आहे, कारण उतार्यात आलेलं गोळा करणे म्हणजे काय, मिळवणे काय नाही. आपल्या बेरजेमध्ये गोळा करणे म्हणजे मिळवणे, परंतु इथं मिळवल्या नाही, वाहून नेल्या काय नाही. गोळा करणे म्हणजे एकत्र साठवल्या, स्वच्छ केल्या नाही. अगदी सोपा प्रश्न, पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पाचवा प्रश्न, शेवटचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? जान्हवी आगलावे, ओके. आरती, चला विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांनी उत्तर देण्यास सुरुवात पण केलेली आहे. हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द शोधायचा आहे आपल्याला. अनुजा, श्यामल, समय, ओमकार, ओके. चला कोण समृद्धी सुरणार 1 म्हणत आहे. चला कादंबरी 1 म्हणत आहे, केंद्रीय 3 म्हणत आहे, मुळे 3 म्हणत आहे, श्रावणी, ओके, प्रवीण, चला प्रणव ना, सॉरी, ओके, श्रीवल्ली, उत्कर्ष, ओके, संजीवनी, प्रणिता, लक्ष्मी, श्यामल, अतुल्य, श्राव्या. काही विद्यार्थी 1 म्हणत आहेत, काही विद्यार्थी 3 हा पर्याय निवडत आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, यश, व्हेरी गुड बेटा. अनुज, युवराज, युवराज चेके, ओम चेके दिसला नाही. चला व्हेरी गुड. प्रथमेश, श्रेया, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी म्हटलेला आहे, काही सी म्हणत आहेत, काही विद्यार्थी ए हा पर्याय सुद्धा निवडत आहेत. भाग्यश्री भगवान गीते, ओके बेटा. चला अर्जुन राठोड दिसला नाही. ओके, दीपाली, काही विद्यार्थी नवीन आहेत त्यांना कमेंट करता येत नाही. ओके, काही हरकत नाही, हळूहळू तुम्ही शिकून घ्याल. चला विद्यार्थी मित्रांनो, हर्ष म्हणजे काय हो? हर्ष पहा, शब्दसंपत्ती ज्यांची तगडी आहे, ज्यांची शब्दसंपत्ती चांगली आहे त्यांचे कोणतेही प्रश्न चुकणार नाहीत. हर्ष म्हणजे आनंद, स्वच्छ नाही, दुःख नाही, आनंद, फूल नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. संस्कृती ढाणे, व्हेरी गुड बेटा. आनंद, हर्ष, मोद, तोय, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे, त्यांचं सर्वांचं अभिनंदन. आज 10 पैकी 10 प्रश्नांची उत्तरे बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेली आहेत, त्यांचेही अभिनंदन. ओके, चला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आपण या ठिकाणी आता थांबणार आहोत. Good bye, have a nice day.